नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. जरांगे पाटलांचं आंदोलन रद्द, गावकऱ्यांनी दिला जरांगेंना सर्वात मोठा धक्का. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे शनिवारपासून पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आमरण उपोषणाला बसणार होते. मात्र आता पोलीस प्रशासनाने त्यांना परवानगी नाकारली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून जरांगे पाटलांसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. महत्त्वाची बाब म्हणजे मराठा आरक्षण आंदोलनाचे केंद्र असलेल्या अंतरवाली सराटी गावाच्याच गावकऱ्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला विरोध केला असून जरांगे पाटलांच्या विरोधात गावकऱ्यांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालय गाठत जिल्हाधिकाऱ्यांकडे जरांगे पाटलांचं आंदोलन रद्द करण्यात यावं, एवढंच नाही तर त्यांना अंतरवाली सराटी गावामध्ये आंदोलन करू देऊ नये अशा प्रकारचं निवेदन शंभर गावकऱ्यांच्या सह्यासह गावकऱ्यांनी दिलं होतं आणि त्यामुळेच आता पोलीस प्रशासनाने जरांगे पाटलांच्या आंदोलनाची परवानगी नाकारली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून जरांगे पाटील यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान चार दिवसापूर्वी अंतरवालीच्या गावकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं. तसेच आजूबाजूच्या गावातील दिलेल्या निवेदनावरून प्रशासनाने जातीय सलोखा बिघडण्याची शक्यता, त्याचबरोबर ग्रामपंचायतच्या कामांना अडथळा, शालेय विद्यार्थ्यांना होणारा त्रास लक्षात घेता पोलिसांकडून जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला परवानगी नाकारण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. याशिवाय उपोषणाच्या जागेबाबत ग्रामसभेचे कोणतेही कागदपत्र सादर न केल्यामुळे जरांगे पाटील यांना ही परवानगी नाकारण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. मात्र अचानकपणे पोलीस प्रशासनाने जरांगे पाटलांच्या आंदोलनाची परवानगी नाकारल्यानं मराठा समाजात तीव्र असंतोष निर्माण झाला असून जरांगे पाटील आता पुन्हा एकदा आंदोलन छेडण्याच्या मार्गावरती असल्याचं पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.